आपण अ, मंगरुळपीर तालुक्यातील तपोवन येथे अ, श्री भागेशभाऊ येवले अ, राहणार तपोवन यांच्या शेतामध्ये आहो. या झाडाला अ, आज अ, साडेतीन वर्ष झाले. अ, तर संत्र्याची लागवड करून अ, मग त्यांनी मागच्या ऑक्टोबर महिन्यामध्ये अ, हे अ, याला बेंडिंग केलेलं आहे. तर अ, अ, भागेशभाऊ, अ, तुम्ही स्वतःचा परिचय द्या. ही लागवड कधी झाली आणि आपण याला बेंडिंग तुम्हाला कसं सुचलं आणि कधी केलं, लागवड कधीची आहे आणि बेंडिंग कधी केलं याबाबत सांगा.
माझं नाव भाग्येश विनायकराव येवले, राहणार तपोवन. या झाडाला लावून साडेतीन वर्ष झाले आणि बेलखेडी सरच्या माध्यमातून, बेलखेडी सर
मु- मुर्शी.
मोर्शीचे, त्यांच्या माध्यमातून आपण हे बेंडिंग केलेलं आहे.
हं. त्याच्या अगोदर त्या मुर्शीला अ, स्पेनचे शा- शास्त्रज्ञ आले होते.
आले होते.
तर त्या शास्त्रज्ञासोबत ब- बेलखेडी साहेबांचं मीटिंग झाली आणि त्यांनी तुम्हाला मग त्या ठिकाणी हे करायला प्रोत्साहित केलं.
मीटिंग झाली होती. त्यांनी ते तिथले प्लॉट डेव्हलप केलेले दाखवले आणि ते पाहून मग मी
हा. हा, तर हे आपण कधी केलं बेंडिंग?
हे दहाव्या महिन्यात केलं, ऑक्टोबर दोन हजार चोवीस,
म्हणजे ऑक्टोबर ऑक्टोबर दोन हजार चोवीस मध्ये केलं. आज आपण एप्रिल महिन्यामध्ये आहोत, म्हणजे जवळपास याला बेंडिंग करून सहा महिने झाले.
सहा महिने कंप्लीट झाले.
बरोबर. हा, तर तुम्हाला काय अनुभव आला याचा?
याचा अनुभव असा की बेंडिंग केल्यानंतर याच्यातनी सल कमी निघते आणि झाडाची जी ग्रेनीस आहे ते तुम्ही बघू शकता एकदम चांगली आलेली आहे.
हम्म. म्हणजे तुम्ही सेंटर पॉईंट ओपन केलं, नंतर पाच सहा अ, खुट्या लावून हे पाय ह्या पद्धतीने यांनी हे सुद्धा केलेलं आहे.
हा सेंट्रल
ह्या दोऱ्या आहेत, ह्या खाली आपल्याला खुट्या दिसत आहेत. तर ऑक्टोबर महिन्यात हे केल्यानंतर जवळपास दोन महिने जर आपण हे दोरी याला कायम राहिली की अ, या झाडाला एकदा बेंड आल्यानंतर हे झाड परत फांदी परत जात नाही आणि याला ह्या अशा फांद्या येतात.
हे ॲटोमॅटिक ॲटोमॅटिक हे असे रूट झोन निघाले. हा, आणि याच्यानंतर याच्यातून जे निघणारा जे वाट म्हणजे हा जे कोंब आहे हा आपण वॉटरशूट निघतो, आपण याला वॉटरशूट न समजता हे फळफांदीत कव्हर करायचं
ह्या पण बघा आता याच्यामध्ये हा हा तर त्याच्याकरता तुम्ही काय केलं, एक फुटावरती
आहे, याला कट केलेला आहे हाताने आणि याच्यातून मग हे असे चार चार पाच पाच फुटवे निघालेले आहे.
हा ए- एका ठिकाणी कट केल्यानंतर चार पाच सहा पाच सहा फांद्या या ठिकाणी आल्या आहेत.
इथं तीन, इथं पाच,
आणि इथं तुम्ही द- the- बघू शकता यामध्ये बेंडिंग केल्यामुळं मधोमध हे सेंटर कसं भरलंय आणि ग्रीनरी फार सुंदर आहे. म्हणजे असं वा- तुम्हाला माल कधी येईल असं वाटतं याच्यामध्ये, या येणाऱ्या सीझन मध्ये?
आणि याच्या याला कुठली हे बस या सीझन मध्ये मालच येणार आहे, मृगबार येणार, हो
या हा मुरुगबार येणारा जून जुलै प- पंचवीसचा, म्हणजे चौथ्या वर्षी तुम्ही याच्यावर बगीचे बाग माल घेणार आणि चार कॅरेट पर्यंत तुम्ही माल घेऊ शकता.
माल घेणार ते तीन ते चार कॅरेट पर्यंत.
बरं, तुम्हाला काय वाटलं की हे झाड उघड चाललं होतं, तुम्ही बेंडिंग केलं, त्याच्यानंतर कसं म्हणजे अनुभव आला?
हे बेंडिंग केल्यानंतर सगळेजण तुम्हाला म्हणत की काय करणं लावले, पण जेव्हा मी तिथं अनुसरण केलं किंवा बघितलं तेव्हा मग मी आणि माझ्या वडिलाच्या लक्षात आलं होतं, त्यांना मी फोटो दाखवत जाऊ.
हा. हम्म. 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 हा. हम्म.
त्याच्यानंतर आम्ही जेव्हा हे बेंडिंग केलं थोडे थोडे बारीक फुटवे निघाले, त्याचे पण आपल्याकडे फोटो आहेतच.
हम्म. हम्म.
आणि ते फुटवे निघाल्यानंतर आज याची ग्रीनिश
बरं, बेंडिंग केल्यानंतर किती दिवस लागतात अ, म- नवीन अ, प- फुलं शूट यायला?
एक महिना लागतो.
एक महिना. म्हणजे जी मोठी फांदी असेल तर त्याला थोडं अ, जास्त दिवस घेते, एक महिना घेते. आणि जर लहान अ, फांदी असेल चालू होऊन जाते, हां,
तसे त्याला आठ दिवसातूनच चालू होते, पण चांगल्या दिवसासाठी किमान एक महिना पाहिजे.
एक महिना पाहिजे. तर अशा पद्धतीनं अ, तपोवन येथील भागेशभाऊ येले यांनी या ठिकाणी बेंडिंग ट्रीटमेंट केलेली आहे.
आणि
सहा महिने झाले आणि आज या ठिकाणी आपण हे बघू शकता, अ, हे पूर्ण प्लॉट केलेला असल्यामुळं अ, इकडं बघा, हे झाडाचं एकतर घेरही वाढलेला आहे आणि याला फ्रुटिंग ब्रांचेस आज तयार आहे. म्हणजे येणाऱ्या अ, जून महिन्यामध्ये अ, हा मृगबार याच्यावरती चांगल्या पद्धतीनं हे घेऊ शकतील, याची तुम्हाला खात्री वाटते?
हो,
अजून तुम्हाला काय सांगता येईल याच्याबाबत?
आणि हे बेंडिंग करता वेळेस आपण याच्यावर माल पण घेतलेला आहे.
तो किती गेला?
तो आपण प्रति एक प्रति झाड एक कॅरेटच घेतला.
एक कॅरेट.
हा,
बर, म्हणजे बेंडिंग असताना सुद्धा त्यांनी या प्रति झाड एक कॅरेट अ, या यावरती स- स- संत्र्याची फळं घेतलेली आहेत.
घेतलेले.
ठीक आहे, धन्यवाद.